माध्यमातून आज आम्ही आपल्या या शहरामध्ये योग्य पद्धतीचा पाणी पुरवठा व्हावा लोकांना या पाणी पाण्याच्या समस्येतून मुक्ती मिळावी यासाठी आम्ही जो काही सजेस्टिव भाग या ठिकाणी के तयार केलेला आहे सूचनात्मक जो भाग तयार केलेला आहे त्याची माहिती आपल्या समोर देण्यासाठी आमचे ज्येष्ठ सहकारी प्राध्यापक मनोहर लोंडेसर या ठिकाणी उपस्थित आहेत दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र गवडे आहेत आमचे युवा सहकारी विजय उर्फ गुड्डू निकाळे आहेत आमचे दुसरे युवा सहकारी आ, अमित वाहूळ या ठिकाणी आहे या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही ज्या काही सजेस्टिव मेजर्स तयार केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की या शहराला योग्य पद्धतीचं पाणी द्यायचं असेल तर तांत्रिक चुकांचं निर्मूलन झालं पाहिजे त्याच्यातल्या महत्त्वाच्या तांत्रिक चुका ज्या आहेत त्या अशा आहेत की आपल्याला नऊशे एम एमच्या लाईनमधून पंच्याहत्तर एम एल डी पाणी मिळावं अशी अपेक्षा आहे बाराशे एम एमच्या लाईनमधून किमान या स्थितीमध्ये एकशे पंचवीस एम एल डी पाणी मिळावं अशी अपेक्षा आहे तर असं मिळून दोनशे एम एल डी पाणी आपल्याला मिळू शकतं परंतु ते मिळवायचं असेल तर महानगरपालिकेला जायकवाडीला एक पंप जर सध्या सुरू आहे तर एक पंपच्या ऐवजी तीन पंप सुरू केल्याच्या शिवाय या शहरामध्ये दोनशे एम एल डी पाणी आणता येणार नाही हे आमचं सजेस्टिव्ह मेजर त्यासाठी आहे महापालिकेने तात्काळ त्याच्यावर विचार करून ते ती तिन्ही पंप सुरू करण्यासाठीचे काय उपाययोजना करता येतील ते काम करावं महापालिकेला त्यांच्या स्वतःचा आठशे बावीस कोटी रुपयाचा स्वहिस्सा द्यायचा आहे ते देण्यासाठी सुद्धा महापालिकेकडे आर्थिक चंचन असल्यामुळे पैसे नाही आहेत राज्य शासनाने बिनव्याजी हे कर्ज महापालिकेला द्यावं त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी पाच वर्षाची मुदत द्यावी पाच वर्षानंतर ते कर्जाची परतफेड करण्यासाठीच ते नियोजन करावं त्याचसोबत या ठिकाणी जी मेन लाईन जी आहे नवीन भविष्यातली जी पंधराशे सोळाशे ऐंशी कोटीची लाईन जी आहे तर ती पंचवीसशे एम एम ची लाईन टाकत असताना ती नागमोडी पद्धतीची झालेली आहे तर ती सरळ केल्याच्या शिवाय तुम्हाला योग्य पद्धतीने पाणी उपसा करून ते शहरापर्यंत आणता येणार नाही कारण आपण समुद्र सपाटीपासून उंच लेवलवर हो असल्यामुळे आपल्याला ले ते या ठिकाणी मानवणार नाही सोचणार नाही वेळोवेळी वे पाईपलाईन फुटेल मग हे करत असताना आणखीन एक तांत्रिक दुरुस्ती आपल्याला ही करावी लागणार आहे की सर्ज टँक म्हणून जो आहे ते तांत्रिक नाव आहे सर्ज टँक बांधावं हो लागणार आहे आपण शहरा जायकवाडीपासून समुद्र सपाटीपासून उंच असल्यामुळे एखाद्या वेळेस जर चुकून विद्युत पुरवठा बंद झाला किंवा काही तांत्रिक अडचण निर्माण झाली तर ते पाणी फार गतीने वापस येणार आहे मग ते पाणी वापस आलं की ती एक पॉईंट असा येईल की तो एंड पॉईंटला त्या ठिकाणी पाईप फुटणं सुरू होऊन जाईल मग त्या पाईप फुटू नये म्हणून त्या ठिकाणी सर्च टँक तुम्हाला बांधावं लागणार आहे सर्च टँकची कॅपॅसिटीसुद्धा पन्नास हजार लिटर ते एक लाख लिटर लिटरवरची पाहिजे म्हणजे प्रेशरने येणार येणारं पाणी ते त्या सर्च टँकमुळे आडेल आणि पाईप आपले कुठले फुटणार नाहीत ती एक काळजी महानगरपालिकेला घ्यावं लागणार आहे जॅक्वेल पंप जे आहेत त्याचेसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करावं लागणार आहे शहरामध्ये सव्वीस पाण्याच्या टाक्यांचं काम आता फक्त स्लॅब लेवलपर्यंत आणि पिलर लेवलपर्यंत झालेलं आहे पूर्ण टाक्या जर तयार झाल्या नाहीत तर पाणी आणून ते साठवणे आणि साठवलेलं पाणी नागरिकांपर्यंत पोहोचवणे ही ही जी एक सायकल आहे ती सायकल आपल्याला पूर्ण करता येणार नाही त्याच्यासाठी महानगरपालिकेने युद्धपातळीवर काम सुरू केलं पाहिजे आणि ह्या मानवनिर्मित ज्या चुका ज्यांनी कोणी केल्या असतील त्याची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमून उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि मग दरम्यानच्या काळामध्ये ज्याला आपण स्टॉप गॅप अरेंजमेंट असं म्हणतो की मुख्य लाईनचं पाणी मिळेल त्याला वेळेल मुख्य पाणी जर मिळणार नसेल लवकर तर मग लोकांनी पाण्याची व्यवस्था कशी करायची मग ती व्यवस्था होण्यासाठी मी आता जे सजेस्ट मेजर्स मेजर तुम्हाला सांगितले की आपलं दोनशे एम एल डी पाणी आपल्या शहरात आणता येऊ शकेल त्यासाठी ते तिन्ही पंप चालू करणे पंच्याहत्तर एम एल डी नऊशे एम एमच्या च्या लाईनमधून पंच्याहत्तर एम एल डी आणि बाराशेच्या लाईन मधून एकशे पंचवीस एम एल डी शाश्वत पद्धतीचं पाणी आपल्याला मिळू शकतं अशा पद्धतीचं नियोजन महानगरपालिका प्रशासनाने करावं आणि ह्या तुमच्या माध्यमातून वृत्तपत्राच्या माध्यमातून या चॅनल्सच्या माध्यमातून ते प्रशासनापर्यंत पोहोचावं आणि ते तुम्ही नेहमीप्रमाणे ही मदत जनतेच्या बाजूने कराल अशी मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करेस